नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्या आता ते सांडलेलं पाणी ईश्वरीला साफ करायला लावत असते आणि ईश्वरीला सांगत असते, जर तू हे साफ केलंस तर त्याशिवाय तू दुसरी चूक परत करणार नाहीस. मग आता लावण्याचं हे सगळं बोलणं पाहता ईश्वरीसुद्धा तिला काहीही बोलत नाही. तिला म्हणते की ठीक आहे, चालेल, माझी चूक आहेच, त्याच्यामुळे तुम्ही दिलेली शिक्षा मला मान्य आहे. ईश्वरी आता ते पुसण्यासाठी मॉप घेत असते, पण मात्र लावण्या म्हणते मॉपने नाही पुसायचं, तू हे सगळं तुझ्या हाताने पुसायचंच. आत्ताच्या आत्ता कामाला लाग, लवकर पुसून काढ, नाहीतर तुला जॉबवरनं काढून टाकेल. ईश्वरी लगेच आता तिथली बकेट घेते. ईश्वरी आता ते सगळं पुसून काढू लागते आणि मग त्याच्यानंतर आता तिथे ऑफिसमधले काही लोक ईश्वरीकडे पाहत असतात. काही लोकांना ईश्वरीला हे असं काम करायला सांगितलंय म्हटल्यानंतर वाईट वाटत असतं, पण मात्र काहींना त्याचा काहीही फरक पडलेला नसतो. त्याच्यानंतर ईश्वरी आता खाली पडलेले ते पेपर्स उचलून घेते आणि कापड घेऊन ते सगळं स्वच्छ पुसून काढू लागते. पण मात्र आता हे सगळं करताना ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. त्याच्यानंतर तिथला एक मुलगा लगेच म्हणतो, बिचारी नवीन आहे आणि आल्या आल्या लोकांनी तिला काय शॉक दिलाय. तर तो दुसरा मुलगा लगेच म्हणतो, शॉक कसलाय, अशा बावळट मुलींना असंच हवंय. तर एक मुलगी म्हणू लागते, अशा मोठ्या ऑफिसेसमध्ये काम करणं सोपं नाहीये, कळेलच आता बघ तिला. तर एक मुलगी सुद्धा म्हणते की मॅनर्स कळत नाही तर मग कशाला यायचं इथे काम करायला. त्यांच्या बोलण्यामुळे आणि ईश्वरीला ते सगळं काम करायला लावल्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. ईश्वरी इमोशनल होत रडायला लागलेली असते. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच ईश्वरीला अर्णवचं बोलणं आठवू लागतं की माझ्या गाडीचं नुकसान केलंयस तू, काच बदलवण्याचे 50,000 रुपये होतील. ईश्वरीसुद्धा मोठ्या तोऱ्यामध्ये म्हणाली होती, गणेशाची कसम मी तुमचे 50,000 रुपये परत करेल. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी ते मुकाट्याने सगळं स्वच्छ करते. ईश्वरी आता ते बादली ठेवण्यासाठी चाललेली असते, पण मात्र तिला लावण्याचं बोलणं आठवू लागतं की तुझ्यासारख्या मुलींना ही लावण्या देशमुख समोरसुद्धा उभं नाही करत, पण मात्र तरीसुद्धा तू इथे जॉब करतेस ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जेव्हा ईश्वरी त्या दादांना म्हणाली होती की दादा हे सगळं पुसून घ्या, पण मात्र लावण्या म्हणाली होती की तो नाही तर तू पुसून घ्यायचंस, हे तू स्वतः साफ केलंस ना तर तुझ्या हातून पुन्हा अशी चूक नाही होणार, तू तुझ्या हाताने पुसायचं, लवकर पुस नाहीतर आजच जॉबवरनं काढून टाकेल. हा सगळा विचार करता ईश्वरी पूर्ण शांत झालेली असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता शॉकमध्ये स्वतःशीच विचार करत म्हणते की आई बाबा तुमची आज खूप आठवण येतेय, देसाई स्वीट्समध्ये काय शान होती माझी आणि इथे माझी काय हालत करून टाकली आहे. त्या खडूचे पैसे परत करण्यासाठी आणखी काय काय करावं लागणार आहे मला. मला जर इंदोर सोडावं लागलं नसतं तर ही वेळच नसती आली माझ्यावर. हे जर मी सगळं ताईला जर सांगितलं तर ती मला नोकरीच करू देणार नाही आणि नोकरी जर नाही केली तर त्या फडतूचंदचे पैसे कसे परत करू. हे सगळं फक्त त्या खडूसमुळे झालंय.
त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी घरी आल्यानंतर अंजली व आजी दोघी जेवण करत असतात. तर मग अंजली म्हणते, अगं आजी काय गं एवढा गोड स्माईल करतेस? तर मग आजी म्हणते, त्या मुलीला भेटून एवढा आनंद झालाय ना की तुला काय सांगू. ईश्वरी अगदी नावाप्रमाणेच अगदी पवित्र आहे. तर मग आजी म्हणते, आणि त्यात ती इंदोरची, मग तर काय विचारायलाच नको. आजीचं म्हणणं असतं की अगदी मला माझं माहेरचं माणूस भेटल्यासारखा आनंद झाला. पण अगं तुला सांगू का, तिने बोलता बोलता असे पोहे केले आणि ते सुद्धा अगदी इंदोरी स्वादाचे. मला ना अगदी माझ्या बालमैत्रिणीची आठवण झाली, ती सुद्धा अशीच होती, हसरी आणि बडबडी, अगदी ईश्वरीसारखी. तेवढ्यात लगेच तिथे अर्णव रागारागामध्ये घरी येतो. अर्णवचा शर्ट सगळा कॉफीने भरलेला असतो, त्याच्यावरती सगळे डाग पडलेले असतात. अर्णव येताच अंजली लगेच त्याच्याकडे येत त्याला विचारते, काय रे चिंटू, काय झालं? आजी आणि अंजली दोघी आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतात. अर्णव आता ओरडत म्हणू लागतो की काही लोकांना मॅनर्स नसतात, कसेही वागतात, आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ शकतो याची त्यांना जाणीव नसते. आजी लगेच म्हणू लागते, अरे मग जाणीव असलेली कोणीतरी घेऊन ये, लग्न कर. आजीचं उठसूट फक्त लग्नावरतीच पडलेलं असतं आणि त्या गोष्टीमुळे अर्णवला भयंकर राग येत असतो. अर्णव आणखीनच ओरडत म्हणतो की आजी याच्यामध्ये लग्नाचा काय संबंध आलाय? याच्यावरती आजी म्हणते, संबंध नाही कसा, कधीपासून मी तुला सांगते की लग्न कर लग्न कर, पण मात्र तू ऐकशील तर तुला शपथ ना. अर्णव आता आजीच्या बोलण्यापुढे काहीही बोलत नाही. अर्णव अंजलीकडे पाहतो आणि लगेच तिकडं निघून जातो. ते सगळं पाहता इकडे अंजली लगेच आजीला म्हणते, काय गं आजी? याच्यावरती आता आजी म्हणते, माझं काय चुकलंय? इकडे अंजली लगेच अर्णवकडे निघून जाते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आता तिच्या केबिनमध्ये इकडे येऊन बसते. त्या दोन मुली आता इकडे ईश्वरीकडे यायला लागतात आणि ईश्वरीची आणखी वाट लावायची म्हणून त्या आता काहीतरी प्लॅन करतात. ईश्वरीला तेवढ्यात लावण्याचं सॅलड आठवतं आणि ईश्वरी लगेच धावत धावत जाऊ लागते. पण मात्र त्या दोन मुली ईश्वरीला थांबवतात आणि तिला विचारतात की कुठे चालली आहेस घाईत? ईश्वरी सांगते, लावण्या मॅडमचं दुपारचं सॅलड सांगायचं राहिलंय, ते पटकन सांगून येते. तर त्या मुली म्हणतात, अगं चिल ग, लंच टाईम झालाय, तू पण जेवून ये, जा पटकन. ईश्वरीला हे थोडंसं वेगळं वाटतं. ईश्वरी म्हणते, नाही नाही नको, आधीच लावण्या मॅडम खूप चिडलायत, त्यापेक्षा मी पटकिनी सांगून येते आणि मग वाटलंच तर जेवते. तेवढ्यात आता त्यातली एक मुलगी तिथल्या एका मुलीला म्हणते, अगं सॅम, मला आत्ताच कळलं की लावण्या डेलिगेट बरोबर बिझी आहे म्हणून, चल आपण दोघी आता जेवण घेऊयात. तर त्यातली एक मुलगी म्हणते की बघ लावण्या बिझी आहे, आता तू लावण्यासाठी सॅलड आणणार, ते तसंच पडून राहणार, त्यापेक्षा तू एक काम कर, तू लंच करून घे. अगं आम्ही सांगतोय ना तर ऐक ना. अगं कसं आहे माहिती का, आज जे काही घडलं त्याच्यामुळे तू खूप दमली असशील ना, तर तू एक काम कर, तू कॅफेट एरियामध्ये जाऊन ना आराम कर आणि तू तुझ्या तसंही सुपर मार्केटमध्ये लंच आणलाच असशील, मग त्याच्यामुळे जा तू लवकर. मग आता ईश्वरीला सुद्धा त्यांच्या दोघींचं ते सगळं बोलणं पटतं, कारण त्यांनी कशा पद्धतीने ईश्वरीला ते बोलणं पटवून दिलेलं असतं.
मग ईश्वरी तिचा डब्बा घेते आणि मग त्याच्यानंतर तिकडनं जाऊ लागते. पण मात्र ईश्वरीच्या या वागण्यावरती त्या दोन्ही मुली खूप हसत असतात, कारण त्यांनी ईश्वरीला चांगल्याच पद्धतीने उल्लू बनवलेलं असतं. अर्णव आता इकडे आता रूममध्ये येतो आणि रागातच लगेच स्वतःशीच म्हणत असतो की लग्नाशिवाय या आयुष्यामध्ये दुसरं काही नाहीच आहे का? अंजली म्हणत असते, अरे जर चिंटू जरा शांत हो, काय इतकी चिडचिड होतीये? अर्णव म्हणत असतो, हे बघ तू ना आजीला प्लीज सांगून टाक की मला लग्न करायचं नाहीये म्हणून आणि हा माझा फायनल निर्णय आहे. अंजली अर्णवला शांत करते आणि तिच्या साडीने डाग पुसत म्हणते की काय झालं, कसला डाग आहे हा? अर्णव म्हणत असतो, अगं ताई मी काय लहान आहे का, मी करतो ते. याच्यावरती अंजली म्हणते, तू लहान मुलासारखाच तर वागतोयस ना, झालंय काहीतरी वेगळंच आणि त्याचा राग तू आजीवरती काढतोयस. अर्णव म्हणत असतो, मग आजी माझ्या का हात धुवून मागे लागलीये? अंजली म्हणत असते, अरे ती हात धुवून वगैरे काहीही मागे लागलेली नाहीये, ती आपली सहजच बोलली. अर्णव म्हणत असतो, हे बघ ताई, आजीला नेमकं कुठल्या भाषेत सांगितल्यावरती कळणार आहे ते सांग मला. अंजली मात्र अर्णवला विचारत असते, हे बघ अर्णव, तू मला शांतपणे सांग की नेमकं काय झालंय. अर्णव म्हणतो, काही नाही झालं. याच्यावरती अंजली म्हणते, ऑफिसमध्येच काहीतरी झालंय, आपण ना एकत्र मोठे झालंय. हे बघ, जेव्हा तू बोबडं बोलायचंस ना तेव्हा ती बोबडी भाषा फक्त मी डिकवर करू शकायचे, त्यामुळे मला एवढं कळतंय की ऑफिसमध्ये नक्कीच काहीतरी झालंय आणि त्याच्यामुळे तिची चिडचिड होती, पण नेमकं काय झालंय त्याचे डिटेल्स तू मला दे. त्याच्यानंतर ईश्वरी आता कॅफे एरियामध्ये येऊन जेवण करत असते. ईश्वरी आता जेवता जेवता गणूबाप्पाला म्हणते, गणूबाप्पा दिवसाच्या पहिल्या दिवसाची मस्त सुरुवात केलीस तू, ओरडा खायला लावलास, पोछा मारायला लावलास, अजून तुझे काय काय प्लॅन्स आहेत? ईश्वरी वैतागते आणि जेवण करत असते. त्याच्यानंतर अर्णव आता सगळा प्रकार अंजलीला सांगतो आणि मग त्याच्यानंतर अंजली म्हणत असते, हे बघ चिंटू, जे घडायचं असतं ना ते घडतंच, आपण ती गोष्ट बदलू नाही शकत. मग आता त्याच्यानंतर अर्णव लगेच ओरडत म्हणतो, ताई हे काय लॉजिक आहे, आज जर माझं काही नुकसान झालं असतं तर त्याच्यामध्ये तुझ्या देवाचीच मर्जी असेल का? अगं काय ऑफिसमध्ये असताना हा सगळा प्रकार घडलाय आणि देवाची मर्जी काय देवाची मर्जी, तू ना या सगळ्यामध्ये देवाला प्लीजमध्ये नको आणूस. अंजली म्हणत असते, माझा देव काय, तुला किती वेळा सांगितलंय की तुझा देव माझा देव असं करत जाऊ नकोस, विसर ते सगळं. अर्णव म्हणत असतो, विसरू काय, हे बघ thank God की त्या लावण्याने हे सगळं मॅनेज केलं आणि तू म्हणतीये की विसर म्हणून. आणि हे बघ तुला एक सांगतो, त्या लावण्याने बुके एक कर्टसी म्हणून घरी पाठवला होता. तर मग अंजली म्हणते, कर्टसी म्हणून कोणी रेड बुके पाठवतं का? अर्णव आणखीनच चिडतो आणि अंजलीवरती ओरडत म्हणतो, अगं ताई तिला ऑफिसमध्ये येऊन 1 वर्ष झालं आणि तिने thanks म्हणण्यासाठी बुके पाठवला होता आणि तिला रेड रोजेस आवडत असतील त्याच्यामध्ये माझं काय? पण मात्र अंजली म्हणत असते, रेड रोजेस आवडत होते तर तिने ऑफिसमध्ये पाठवायचं, घरी कशाला? अर्णव आता म्हणत असतो की आता ना मला जीजूला फोन करायचा, त्यांना सांगायचं आहे की असिस्टंट म्हणून तुम्ही तुमच्या बायकोलाच घ्या, कारण तिचे सॉलिड वकिली डोकं चालतं. हे बघ आता मला चेंज करायचंय, तू प्लीज जाशील का? अर्णव अंजली समोर हात जोडून रिक्वेस्ट करत असतो. तर मग अंजली हसत म्हणते, चला नक्की कोणासमोर तरी हात जोडतायस तू, आवर आता चेंज करायचं ना तुला. आणि मग अंजली लगेच तिकडं निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्य आता इकडे बाहेर येते आणि त्या मुलींना विचारते, गर्ल्स मी सांगितलेले पेपर्स रेडी आहे का?
तर त्या दोन्ही मुली आता बरोबर संधी साधतात आणि इथे लावण्याला सांगतात, अगं ती ईश्वरी, ती देसी गर्ल, तिला सांगितलं होतं पेपर्स रेडी करायला, पण मात्र तू सांगितलेलं काम न करता डायरेक्ट जेवायला गेली. मी तिला म्हणाले की पेपर्स रेडी कर म्हणून, पण ती मला म्हणाली की लंच झालं की करते. आता हे ऐकल्यानंतर तर लावण्याचं आणखीनच डोकं सरकतं. त्या दोन्ही मुली लावण्याला आणखी चिडवून देतात. लावण्या भयंकर चिडते आणि लगेच आता त्या दोन्ही मुलींना घेऊन इकडे कॅफेट एरियामध्ये येते. मग त्याच्यानंतर ईश्वरी जेवण करून नुकतीच उठलेली असते. लावण्या लगेच ईश्वरीच्या हातामधल्या डब्याला जोरात लोटते आणि तो डब्बा लगेच खाली पडतो. हे सगळं पाहता ईश्वरी तर पूर्ण घाबरून जाते, पण मात्र त्या दोन्ही मुलींना खूप हसू येत असतं. लावण्या ईश्वरीला म्हणते की तुला मी मगाशी काय सांगितलं होतं? याच्यावरती ईश्वरी म्हणते, काय झालं मॅडम, मी माझं लंच करत होते. याच्यावरती लावण्या म्हणते, दिलेल्या ऑर्डर्स फॉलो करता येत नसतील तर नोकऱ्या कशाला करता? हे तुझं डोकं आहे की खोकं? ईश्वरी विचारत असते, पण मॅडम मला सांगाल का काय झालं? याच्यावरती आता इकडे लावण्या आणखीनच चिडते आणि आणखी ओरडत म्हणते, युजलेस, परत मला विचारतीयस की काय झालं? तुला मी पेपर्स रेडी ठेवायला सांगितले होते, कुठे आहे पेपर? तुला जर या ऑफिसचे रूल फॉलो करायला झेपत नसेल ना तर रस्त्यावरती जाऊन भीक माग. ईश्वरी आता म्हणत असते, हे बघा मॅडम, प्लीज असं काहीही बोलू नका, कोणी आनंदाने नाही मागत भीक, मजबुरी असते काहीतरी. लावण्या म्हणत असते, एकदा तू तोंड बघ तुझं, तू शिकवणार का आता लावण्याला? याच्यावरती आता ईश्वरी म्हणते, मॅडम तसं काहीही नाहीये. पण मात्र लावण्या काहीही ऐकत नाही आणि ईश्वरीला म्हणते, तू माझं ऐकून घे, हे ऑफिस लावण्या देशमुखच्या मर्जीने चालतं, मी दिलेली कामं वेळच्या वेळी झालीच पाहिजेत, नाहीतर नसतील जमत तर निघ इकडनं. ईश्वरीला असं लावण्या बोललीये ते पाहता त्या दोन्ही मुली हसत असतात. ईश्वरी त्यांना म्हणते, पण तुम्ही दोघींनी तर काहीतरी वेगळंच सांगितलं होतं. पण मात्र त्या दोघी ईश्वरीला शटाप म्हणतात आणि तिकडनं निघून जातात. हे सगळं मंजूने ऐकलेलं असतं. ईश्वरी आता लगेच गणूबाप्पाला म्हणते, दिलास ना तिसरा झटका. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिचा तो टिफिन उचलते आणि आता स्वतःशी विचार करत म्हणते की सकाळ सकाळ नेमकं कोणाचा चेहरा पाहिला होता काय माहिती. पण मात्र तेवढ्यात ईश्वरीला लगेच अर्णव आठवतं, कारण ईश्वरी अर्णवला सकाळी सकाळी भेटली होती. अर्णवनेच तिचा सकाळी सकाळी दिवस खराब केला होता. ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते की 12 की ढेर, तरीच म्हटलं की मी कसं काय विसरतीये, तो खडूस दिसला होता ना सकाळी सकाळी, खडूस दिसला आणि सगळा दिवस चौपाट होऊन गेला म्हणून समजाच. गणू बाप्पा आता मी काय करू, कशी वागू म्हणून या लोकांना आवडेल, मी तर नुसती आता परेशान होऊन गेलीये. आणि ईश्वरीचं हे सगळं बोलणं मागणं मंजू ऐकते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू घरी येते आणि आता स्वतःशीच म्हणत असते की मुंबईमध्ये थंडीचा तर काही पत्ताच नाहीये, उकाड्याने नुसता जीव हैराण झालाय. जयू नमूला आवाज देते आणि तिला पाणी घेऊन बोलवते. तर मग नम्रता लगेच जयूसाठी पाणी घेऊन येते आणि जयू खूपच दमलेली असते. नम्रता विचारते की झालं का बँकेचं काम? याच्यावरती जयू म्हणते, अगं एका खेपेमध्ये कुठे होत असतंय, परत जावं लागणार आहे. आणि मग जयू आता तिथे तेवढ्यात तिथे साड्यांची पिशवी पाहते आणि पिशवी पाहता लगेच ती चेक करते तर त्याच्यामध्ये साड्या असतात. आणि इथे जयू म्हणते, ह्या तर आपल्या साड्यात ना, इशू तिथे फुकटामध्ये ठेवून आली होती.
नमू आता पैसे देत म्हणते, अगं तिथल्या त्या आजी आल्या होत्या आणि त्यांनी ते फाटलेल्या साडीचे पैसेसुद्धा परत दिले आणि बाकीच्या साड्या परत आणून दिल्या. त्या म्हणाल्या की त्यांची काहीतरी गलत फॅमिली झाली होती आणि त्या इशूची सुद्धा खूप तारीफ करत होत्या. जयू म्हणत असते, त्यांचं कुठं जात आहे तारीफ करायला, त्या गडबड गोंडीला आपण इथे रोज झेलतो. नमू बेटा हे बघ, आपलं नशीब चांगलं होतं म्हणून त्या साड्या परत देऊन गेल्या, नाहीतर इशूची ही गलती आपल्याला केवढ्याला पडली असती माहिती का तुला. तर मग आता नम्रता जयूला शांत करत म्हणते, अगं आता का चिडतीयस, आल्या ना आपल्या साड्या परत, मग झालं, चल आता मी भाजी घेऊन येते. असं म्हणून नम्रता तिकडनं निघून जाते आणि जयू आता निवांत होत स्वतःशीच म्हणते, चला आता साड्या परत मिळाल्या, या साड्या विकून चार पैसे तरी कमवता येतील. इशूला आता नोकरी लागली आहे, तिचा देखील घराला हातभार लागेल, पण तिने काही गडबड घोटाळे केले नाही म्हणजे मिळवलं. मंजू आता इकडे ईश्वरीला आवाज देत म्हणते की ओ सुनबाई. याच्यावरती ईश्वरी आश्चर्याने मंजूकडे पाहते. मंजू ईश्वरीकडे येत म्हणते, ती फटाकडी लावण्या तुझी सासू ओरडून गेली ना तुला. आता मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगू लागते, माझी खरंच काही चुकी नव्हती, त्या सॅम मॅडम आहेत ना, त्यांनी मला लावण्या मॅडमचं काही काम सांगितलंच नाही, नाहीतर मी वेळेत केलं असतं. मंजू आता म्हणू लागते, हे बघ तुला जर इथे टिकायचं असेल ना तर तुला एक फॉर्म्युला देते, असं समज की हे ऑफिस तुझं सासर आहे. मंजू नेमकं काय सांगते हे ईश्वरीला काही समजलेलं नसतं. ईश्वरी म्हणते म्हणजे काय? याच्यावरती मंजू सांगू लागते, म्हणजे आता नीट समजून घे, हे ऑफिस म्हणजे तुझं सासर, लावण्या मॅडम म्हणजे तुझी सासूबाई आणि सॅम टॅम म्हणजे तुझ्या नंदा, समजलं का? ह्याच्यावरती ईश्वरी हसत म्हणते, अरे देवा काय डेंजर चालतं हो तुमचं डोकं, पण तुम्ही सांगताय ना हे बरोबर आहे. मंजू सांगत असते, हे बघ लक्षात ठेव, त्या सॅम टॅम तुला एक चान्स सुद्धा सोडणार नाही हा त्रास देण्याचा. ईश्वरी म्हणत असते, पण मला सांगा हे सगळं असं असताना मी कशी टिकणार आहे इथे? तर मग आता मंजू म्हणते, अगं नवऱ्याला आपलंसं करून. तर मग ईश्वरी म्हणते, नवरा म्हणजे आता हा नवरा कुठून आणला? मंजू सांगत असते, कुठून आणलात म्हणजे नवऱ्याशिवाय सासर असतं का? ईश्वरी आता विचारते, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण माझा नवरा कोण आहे? मंजू सांगते, या कंपनीचे मालक, आपल्या सगळ्यांचे बॉस म्हणजेच की ईश्वरीचा नवरा म्हणजेच की अर्णव. आता मग ईश्वरीला हे सगळं गणित समजतं. ईश्वरी आता म्हणते, म्हणजेच की मला चांगलं काम करून माझ्या नवऱ्याला खुश करायचंय, बरोबर ना? त्याच्यानंतर अर्णव आता इकडे ऑफिसमध्ये येतो. लावण्य अर्णवच्या मागे येते आणि त्याला सांगत असते की don't वरी यार, बिल अजूनसुद्धा आपल्या हातात आहे. अर्णव आता म्हणत असतो, लावण्य तुम्हाला हे मगाशीच सांगितलंस, पण मात्र आता लावण्य म्हणते, पण मी तुला हे नाही सांगितलं की जे पेपर्स भिजले होते ते मी परत रेडी केलेत. आणि लावण्या ते पेपरची फाईल आता अर्णवला दाखवते. लावण्य अर्णवला सांगत असते की त्याच्यावरती मी क्लायंटच्या सुद्धा सिग्नेचर घेतल्यास, फक्त तुझी सिग्नेचर बाकी आहे, फक्त एक राहिलं की ही कॉपी लगेच मी पाठवून देते, मग आपली केस सॉल्व. तर मग आता लावण्याने असं चांगलं काम केल्यानंतर अर्णव तिच्यावरती इम्प्रेस झालेला असतो आणि तो सुद्धा खूप खुश असतो आणि अर्णव लावण्याला thank you म्हणतो.
अर्णव म्हणत असतो thank you खरंच, कारण ही प्रोसिजर करायला मला परत वेळ खूप गेला असता. अर्णव लावण्याचं आता कौतुक करतो आणि लावण्यासुद्धा खुश होत तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर आता मंजू विचारते की अपॉइंटमेंट लेटर मिळालं का? ईश्वरी सांगते की नाही मिळालं, ते सॅम टॅमकडे आणि मेन म्हणजे त्याच्यावरती लावण्या मॅडमची सिग्नेचरसुद्धा बाकी आहे. मंजू ईश्वरीला सांगत असते की एक काम कर, लावण्यापेक्षा तुझ्या नवऱ्याची सही घे. ईश्वरी म्हणते म्हणजे बॉसची, बरोबर ना? मंजू आता सांगत असते ती जर का तू सही घेतलीस ना तर या ऑफिसमधनं तुला कोणीही काढू शकणार नाही, तुझी सासू लावण्यासुद्धा नाही. ईश्वरी आता म्हणत असते हो ना, मग तर आता मी सही घेऊनच येते. ईश्वरी आता thank you ताई असं म्हणते. मंजू लगेच आश्चर्याने पाहते. ईश्वरी म्हणते मला ताईच म्हणू द्या. मंजूसुद्धा तिला ताई म्हणण्यासाठी परवानगी देते आणि ईश्वरी लगेच तिकडं निघून जाते. आता वेंधळी ईश्वरी तिचा डबासुद्धा तिथेच विसरलेली असते. आता त्याच्यानंतर ईश्वरीचं जॉईनिंग लेटर तिच्या केबिनपाशीच असतं. ईश्वरी डेस्कपासून तिचं ते लेटर घेते आणि आता अर्णवकडे येऊ लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी खाली पडायला लागते. अर्णव तिला पकडतो आणि आश्चर्याने विचारतो, काय म्हणालीस तू इथे नोकरीसाठी आली आहेस? लायकीपेक्षा जर जास्त कॉन्फिडन्स असला ना तर असा तोल जातोच. ईश्वरी म्हणते की सोडा माझा हात, नको त्या व्यक्तीने हात पकडण्यापेक्षा मी धडपडलेली बरी. तर मग अर्णवसुद्धा लगेच ईश्वरीच्या सांगण्याप्रमाणे हात सोडून देतो आणि ईश्वरी लगेच चेअरवरनं खाली पडते. ईश्वरी खूपच रागामध्ये आता अर्णवकडे पाहत असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.